या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. खरं म्हणजे असं आहे ठीक आहे दादा, या हे पंधरा दिवस झाले उपोषण करताय. महाराष्ट्रामध्ये हा धनगर समाज फार मोठा आहे. धनगर, हटकर वगैरे त्यातल्या पोट जाती आहे. आणि या ठिकाणी खरं म्हणजे लोकप्रतिनिधींनी सरकारच्या येऊन भेट द्यायला पाहिजे होती. या धनगर समाजाच्या काय मागण्या हे ते ऐकून घ्यायला पाहिजे होतं. नेहमी संकटामध्ये धावून जाणारे संकट मोचक आता कुठे गेले? नेहमी प्रत्येक ठिकाणी जरांगेकडे जातील, ओबीसीकडे जातील, इकडे जातील, तिकडे जातील, मग धनगर समाजाकडे काय येत नाही? कारण धनगर समाजाकडे येण्याची यांच्याकडे हिंमत नाहीये आणि आपण दिलेला शब्द पालन करण्याची क्षमता आता यांच्यामध्ये नाही. आणि त्यामुळे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत आहे, त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. बाहेर फिरतायत, गंमत पाहताय. म्हणून आता माझं धनगर बांधवांना विनंती आहे की आता यांना खऱ्या अर्थानं धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही आम्ही मागणी केलीच नव्हती, म्हणजे मुळामध्ये मला माहित आहे की धनगर समाजानं फार पूर्वी, तुम्हाला इतिहास जर सांगायचा असेल वीस पंचवीस वर्षापूर्वीचा, तर फार कमी लोकांकडून अशा स्वरूपाची मागणी होती. पण सोलापूरला मोठं अधिवेशन घेतल्यानंतर ते मागणीची तीव्रता वाढली आणि हळूहळू सरकारने पण त्याला हवा दिली. सरकारने हवा दिल्यानंतर मग राज्यभरामध्ये धनगर समाज जागा झाला आणि आपल्या न्याय हक्कासाठी तो संघर्ष करायला लागला. आता माझं सरकारला एवढंच आहे की या
या ठिकाणी एकनाथरावजी खडसे साहेब आलेले आहेत. या निवेदनाच्या द्वारे आपल्या मागण्या या राज्य शासनापर्यंत पोहोचतील. या ठिकाणी मी या ठिकाणी मी विशेष उल्लेख, त्यामुळे त्यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानू इच्छितो. या ठिकाणी ते आले आणि या धनगर समाज बांधवांच्या मागणीला त्यांनी साथ दिली, त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. येळकोट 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 येळकोट.